देविदासजी महाराज यांच्या मातोश्री या ठिकाणी उपस्थित आहेत. अ, गुरुवर्य महंत भास्करगिरी बाबांच्या सूचनेनुसार या ठिकाणी आई साहेबांचा सन्मान आणि पूजन या ठिकाणी होत आहे. आदरणीय बाईंना विनंती आहे की आपल्या हस्ते आपण त्यांचा सन्मान या ठिकाणी करायचा आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सर्वजण या सन्मानासाठी आणि पूजनासाठी अनुमती आपल्या आपण सर्वांनी शांततेचं प्रदर्शन करावं अशी विनंती आहे.
नमामि सद्गुरुं शांतम सच्चिदानंद विग्रहम पूर्ण ब्रह्म परानंदमीश मालंदी वल्लभम. हे पुण्यसलिला प्रवरा मातेच्या तीरावर वसलेलं पवित्राती पवित्र असलेलं हे नेवासा क्षेत्र आहे. या क्षेत्रस्थ असलेल्या अनेक देवी देवता, संत महापुरुष, भगवान करवीरेश्वर माऊलींनी ज्या खांबाला पाठ टेकून जगातील अलौकिक ग्रंथ सांगितला या ठिकाणी, तो पैस खांब आणि वैकुंठवासी सद्गुरू त्यागमूर्ती बन्सीबाबांचं हे त्याग मंदिर आहे. या ठिकाणी उपस्थित असलेले जे साधू संत आहेत, माझ्या श्रीगुरूंनाच मी ज्यांच्यामध्ये पाहतो असे परमपूज्य गुरुवर्य भास्कर गिरीजी महाराज, परमपूज्य गुरुवर्य गाथामूर्ती वैराग्यमूर्ती राऊत बाबा, गुरुवर्य मीराई, या ठिकाणी उपस्थित असलेले स्वामी प्रकाशानंद गिरीजी महाराज आणि ज्ञानोबारायांनी म्हटल्याप्रमाणे जो गुरुबंधू सौजन्य सुजनू असे असलेले आमचे ज्येष्ठ गुरुबंधू भगवानजी शास्त्री जंगले महाराज, ऋषिकेशजी महाराज, पूजनीय वंदनीय झरेकर महाराज. आता एवढ्या मोठ्या महापुरुषांसमोर मी बोलणं हे माझी अवस्था वेपथुश्च शरीरे मे अशी झालेली आहे, परंतु आता त्यांनी दिलेली आज्ञा उल्लंघन करण्याचं काही सामर्थ्य माझ्यामध्ये नसल्यामुळं मला हे बोलणं क्रमप्राप्त आहे, पण ते बोललेलं क्रमानं येईल असं काही सांगता येत नाही आहे. या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व नेवासा क्षेत्रातील ग्रामस्थ मंडळी, सर्व पूजनीय महाराज मंडळी, ज्येष्ठ वारकरी मंडळी, देवस्थानचे सर्व विश्वस्त मंडळी, तालुक्याचे आमदार असलेले आदरणीय गडाख साहेब आणि सर्व पक्षीय नेते मंडळी, आपल्या सर्वांसमोर आताच आमचे श्रीगुरु स्वरूप असलेले सर्व महात्मे यांनी सांगितलं की या ठिकाणच्या सेवेचा पदभार त्यांनी त्यांच्या आज्ञेनं माझ्याकडे त्यांनी सोपवलेला आहे. कालच मला वाटतं कुठेतरी उल्लेख करताना कोणी सांगितलं हे आता उद्यापासून नेवास्याचे महंत म्हणून किंवा मठाधिपती म्हणून. मी म्हटलो मठाधिपती वगैरे परंपरा ही काही वारकरी संप्रदायाची नाही आहे, आपली परंपरा ही सेवेची आहे. मज दास करी त्यांचा संतदासांच्या दासाचा किंवा तुमची दासीचा दास करून ठेवा, आशीर्वाद द्यावा हाची मज. तुकोबाराय म्हणतात आम्ही किंकर संतांचे दास, संत पदवी नको आम्हास. तिथं म्हटलं मी ही वचनही सांगण्याची आवश्यकता नाही, माझ्या नावातच काय आहे दास शब्द आलेला आहे, देवीदास. आणि अशा तशा देवीचा दास मी नाही आहे. नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी, एकतरी उभी अनुभवावी, त्या देवीचे आम्ही काय आहोत, दास आहोत. या सर्व महात्म्यांच्या मनोगताप्रमाणे त्यांच्या आज्ञेनं या ठिकाणी येण्याचा हा योग आलेला आहे. त्यांनी सांगितल्याप्रमाणे आरंभाला मी दोन वेळेस त्यांना नाही म्हटलं होतं, म्हणजे त्यांनी पुन्हा तिसऱ्यांदा यावं यासाठी नाही, तर आमचा स्वभाव आपला एकांतात राहण्याचा, चिंतन करण्याचा आहे. आपल्याला लोकांमध्ये जाऊन जाऊन कार्य कसं करावं याची काही फारशी माहिती नाही आहे. कोणती कार्य? भौतिक कार्य. आम्ही गावी सर्व अध्ययन करून आल्यानंतर आमची संकल्पना होती की एक वेदांताचं गुरुकुल उभारावं, परंतु त्यासाठी लागणारं जे द्रव्य वगैरे आहे ते कसं मिळवावं याचं काही ज्ञान आमच्यापाशी नसल्यामुळं आणि लोकांना देखील गुरुकुल असावीत असं काही वाटत नसल्यामुळं असं आहे. लोक मनाने काही देतील अशी काही स्थिती नव्हती. बरं, त्यांनी तरी का द्यावं, त्यांनी अजून आपलं जीवन पाहिलेलं नाही, ते पाहतील पंधरा वीस वर्ष मग देतील, तोपर्यंत आपण म्हातारे होऊन जाऊ असं आहे. शिकवण्याकरिता शास्त्र उपस्थित राहण्याकरिता आवश्यक असलेली स्मृती बुद्धी ही वयोपरत्वे कमी होत जाते. अनेक ग्रंथांचं आवर्तन इच्छा नसतानाही करावं लागतं. जसं ज्ञानेश्वरीचं पारायण आपण आनंदाने करतो, गाथेचं पारायण करतो, पण न्यायादी व्याकरणादी जे ग्रंथ आहेत त्याचं पारायण काही कोणी कुठं आनंदानं केलेलं दिसत नाही, पण ते उपस्थित ठेवण्यासाठी करावे लागतात. कारण कोणी विचारू शकतो तुमची सिद्धांत कौमुदी झाली, मग सांगा या सूत्राचा अर्थ, आपण काय म्हणायचं विसरलो, मग काय उपयोग काय त्याचा. मग ते काही संकल्प आमचा काही पूर्ण होताना दिसला नाही. त्याच्या मागं ज्ञानोबारायांचाच काहीतरी हेतू असावा. एक खेडूत मनुष्य एक वाक्य काल परवा बोलला होता. तो म्हणाला, ज्ञानोबारायांना तुम्हाला खरं तर श्री स्वामीजी आमचे सद्गुरू असलेले त्यांच्यापासून नेवासालाच न्यायचं होतं, पण जाणारा मार्ग तुमच्या जन्मगावाजवळून होता, म्हणून दोन तीन वर्ष चार वर्ष तिथं थांबा असं माऊलींनी सांगितलं. म्हणून तो चार पाच वर्षाचा काळ आम्ही तिथं राहिलो. जरी आमचा गुरुकुलाचा संकल्प पूर्ण तिथं झाला नाही तरी आम्ही काही स्वस्थ बसलो नाही. नाही आमच्याकडे विद्यार्थी, त्यांची सोय करण्याची काही आमच्यामध्ये क्षमता, पण आम्ही गावोगावी जाऊन मग त्या लोकांना समजेल अशा भाषेत ज्ञानेश्वरी म्हणा, नाथराय ज्ञानोबारायांचे हरिपाठ म्हणा, विचारसागर म्हणा, अशा ग्रंथांचं काय केलं, अध्ययन केलं. त्याचंच काहीतरी फळ म्हणा किंवा ज्ञानोबारायांनी ते आमचं काम बघूनच म्हणा, काही म्हणा, पण या ठिकाणी बोलावून घेतलं. आता सर सर्व साधू संतांनी ज्या काही मौलिक सूचना केलेल्या आहेत त्या पालन करण्याचा आम्ही काटेकोट प्रयत्न करू. या ठिकाणी तर बाबा म्हणाले तसं भौतिक विकास खूप झालेला आहे, पुष्कळ झालेला आहे, अजूनही होत राहील, परंतु तो भौतिक विकास ज्यासाठी करायचा आहे ते आध्यात्मिक कार्य झाल्याशिवाय त्या भौतिक विकासाला काडीमोल किंमत आहे. सद्गुरू ब्रह्मलीन बनशीबाबांनी हे जे मंदिर उभं केलं त्यांच्या मागं त्यांचा उद्देश केवळ या ठिकाणी लोक दर्शनार्थी यावेत आणि गर्दी व्हावी यासाठी केलेलं नाही. या ठिकाणी येऊन ज्ञानेश्वरीचा स्वाध्याय व्हावा, ज्ञानेश्वरीची अनुष्ठानं व्हावी, पारायणं व्हावी, हा त्यांचा काय होता मुख्यतः उद्देश होता. मी अनेक वेळेस महान लोकांकडून ऐकलं की बाबांचं ज्ञानेश्वरी ग्रंथावरती प्रचंड प्रेम होतं, परंतु त्यांची जवळजवळ ऐंशी नव्वद टक्के शक्ती सामर्थ्य हे मंदिर उभा करण्यात आणि लोकांना या दृष्टीनं जागृत करण्यात खर्च झाली. राहिलेला जो काही भाग असेल तो त्यांनी ज्ञानेश्वरीच्या प्रचारासाठी वापरला, पण तो देखील इतका प्रचार प्रसार प्रसार केला की त्याची चिन्ह अजूनही खेडोपाडी आढळतात. गृहस्थ धर्मपालन करणारेही अनेक लोक ज्ञानेश्वरी त्यांच्या कंठस्थ असलेले आपल्याला आढळते. ही बाबांचीच काय आहे, कृपा आहे. पूजनीय आई साहेबांनी सांगितल्याप्रमाणे बाबाजींनी इथं गोडे तेलाच्या दिव्यावरती ज्ञानेश्वरी सांगितली. दोन लोक समोर असताना सुद्धा गुरुनाम गुरु श्री गुरु मामासाहेबांच्या जीवनातही हा प्रसंग आढळतो. अशा जुन्या लोकांकडून आम्ही ऐकलेला आहे की त्यांनी देखील एक म्हातारा आणि एक म्हातारी त्यांनाच काय केली, ज्ञानेश्वरी सांगितली. मग मामा एकदा म्हणाले होते, त्यांना किती कळाली हे मला ठाऊक नाही, पण त्यांना शिकवता शिकवता मला शिकवता आली म्हटलं, असं आहे. तोच उद्देश घेऊन आम्ही या ठिकाणी नंतर येण्याचं आमचं मानस झाला. आणि तसंही आम्ही इथं गावी आल्यानंतर असा आमचा संकल्प, आम्ही शेवगावला शहरामध्ये एक तास आठवड्यातून पाठ घ्यायचो. म्हटलं शेवगाव सारख्या शहरामध्ये आपण जर एक तास पाठ घेतो आणि शंभरभर लोक जमतात तर नेवासा हे तर क्षेत्र आहे, इथं हजार भर पाचशे भर लोक सहजच येतील, परंतु तशी काही आमची जी संकल्पना होती ती पूर्ण नाही झाली. पण ज्ञानोबारायांना दया आली, ते म्हटले आता एक तास काय आठवड्यातला, चोवीस तास मंदिरच तुझ्या ताब्यात, तुला काय सांगायचं ते सांग. असं आणि पूजनीय गुरुवर्य राऊतबाबांकडे आम्ही गेलो होतो आशीर्वाद घेण्यासाठी, त्यावेळेस देखील त्यांनी सांगितलं ज्ञानेश्वरीचा नित्य स्वाध्याय झालाच पाहिजे. असं आहे. नित्योत्सवैर मंदिरम, साहित्यिकांनी सांगितलं मंदिर कशाने शोभतं? नित्य उत्सवानं. पण ती काय अशी भौतिक उत्सव नाहीत, तर या सद्ग्रंथांचं पठन पाठन ही परंपरा चालली पाहिजे. बाबाजींनी सांगितलं जर विद्यार्थी असतील तर ते सहजच ओव्या घोकतील, श्लोक घोकतील, अभंग घोकतील आणि त्या त्यांच्या त्या चिंतनाचा परिणाम त्या वायुमंडलावरती होत असतो. आता मी मगाशी बोलून गेल्याप्रमाणे मला क्षमा करा, मी काही मी चांगल्या रीतीनं क्रमानं बोलू शकतो सगळ्यांच्या कृपेने, पण आज काही बोलणं होईल की नाही मला काही सांगता येत नाही आहे. माझी एक भावना आहे, आपल्या सामान्यांचे शब्द या वायुमंडलामध्ये नष्ट होऊन जातात, पण ज्ञानोबारायांसारख्या दिव्य महापुरुषांचे शब्द जे या ठिकाणी त्यांनी ज्ञानेश्वरी सांगितली ते शब्द नष्ट झालेले नाहीत. असं आहे. आजही या ठिकाणी आपण जर अत्यंत संवेदनशील हृदयानं अंतःकरणानं ज्ञानोबारायांना वंदन करू तर ज्ञानोबारायांनी जे बोललेले शब्द आहेत त्यांच्याच भाषेमध्ये साच आणि मवाळ, मितुले आणि रसाळ शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, त्या ध्वनी लहरी आपल्याला निश्चितच ऐकू आल्याशिवाय राहणार नाहीत. सर्व श्रीगुरु स्वरूप असलेल्या या संतांनी मला जी आज्ञा दिली आणि ज्या काही सूचना केलेल्या आहेत त्या पालन करण्याचा मी तंतोतंत प्रयत्न करणार आहे. असं आहे. पूजनीय गुरुवर्य भास भास्कर गिरीजी महाराज, राऊत बाबा, मीराई हे बोलता बोलता जे काही शब्द माझ्यासाठी त्यांनी सांगितले, मी ज्ञानोबारायांना आणि आमच्या श्रीगुरु स्वामी श्री भारतानंद गिरीजी महाराजांना साक्षी ठेवून तुम्हाला शब्द देतो, माझा प्राण जाईल परंतु कलंक लावून आम्ही घेणार नाही. असं आहे. कारण या परमार्थ मार्गामध्ये आम्ही जे आलो ते मान आणि धन मिळवण्यासाठी आलेलोच नाही. एवढंच जर शिकलो असतो तर तिकडं मोठा I A S अधिकारी झालो असतो आम्ही. मला आता भूषण सांगायचं नाही, पण आता ओघानं प्रसंगाला मी दोन विषयात एम ए केलेला आहे आणि मला अगोदर वाटायचं आपल्या नावापुढे लांबच लांब अशा पदव्या असल्या पाहिजेत, पण काही महापुरुषांचा संग झाला आणि त्या ज्या भावना किंवा इच्छा होत्या त्या पूर्णपणे नष्ट झाल्यात. त्यातील पहिले महापुरुष आहेत वैकुंठवासी सद्गुरू जयराम बाबा भोसले. कारण माझ्या आध्यात्मिक शिक्षणाची सुरुवात तेथे झाली आणि शेवट कुठे झाला? स्वामीजींकडे झाला. दोघेही टोकाचे वैराग्यवान महापुरुष आणि मधल्या काळातही वैकुंठवासी गुरुवर्य घुलेबाबांसारखे, मारुतीबाबांसारखे महात्मे आम्हाला लाभले. आमच्या अनंत जन्माची काही पुण्याई असेल म्हणा, सांगता येत नाही.
राऊतबाबांसारखे महात्मे, त्यांचंही मोठ्या पुण्याईनं श्रवण घडलं. साक्षात त्यांच्या मुखातून जणू तुकोबारायच त्या अभंगांचा अर्थ सांगतात असं होतं. फक्त मी ज्या उद्देशाला घेऊन इथं आलेलो आहे तो उद्देश सर्व संबंधित लोकांनी लक्षात ठेवावा. कारण अभंग साहेब माझ्याकडे ज्यावेळेस आले होते आणि शेवट त्यांनी विचारलं की आता साधू संतांच्या आज्ञेनं तुम्ही होकार दिलेलाच आहे, तर आमच्याकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत? मी त्यांना म्हटलं होतो, आम्हाला आमच्या स्वामीजींनी असं घडवलेलं आहे, आम्ही कुठेही राहू शकतो. तुम्ही शहरात नेऊन घाला की हिमालयात नेऊन घाला किंवा एखाद्या डोंगर भागात नेऊन घाला जिथं पाच किलोमीटर अंतरावर पाणी हंड्याने आणावं लागतं, तिथेही राहिलेलो आहोत. स्वामीजींनी तसंच आम्हाला करूनच घेतलेलं आहे. तुम्ही मला चालाल, नेवासा क्षेत्र, नेवासा शहर, लोक मला चालतील, पण विचार करा मी तुम्हाला चालेल का? माझं बोलणं लक्षात येत आहे की नाही कुणास ठाऊक? कारण आम्ही जसे आहोत तसेच राहणार आहोत. तुमच्यासाठी आम्ही आमच्या व्रतामध्ये काहीही काडीचाही बदल करणार नाहीत. तुम्ही म्हणाल तुम्ही एकांतात राहत होते, तुम्ही कीर्तनाचे पैसे घेतले नाही, जाण्या येण्याचे सुद्धा घेतले नाही, मग तिथं आल्यानंतर तुम्हाला घ्यावे लागतील, जमणार नाही. पुन्हा तुम्ही म्हणाल मग मी कीर्तनाचे घेत नाही, मग तुम्ही मंदिराला दिले पाहिजेत असं तुम्ही सांगा, हेही जमणार नाही. पण लोक दिल्याशिवाय राहणार नाहीत ही ही गोष्ट तितकीच खरी आहे असं, कारण आमचा तो अनुभव आहे. आता इकडं यायचंच होतं म्हणून तिकडं कशाला बांधून आम्ही ठेवून आणखीन उपाधी वाढवावी, नाहीतर लोकांनी सांगितल्यानंतर तीही केलं असतं. हे आता हे जाहीर सांगितलेलं बरं, नाही तर ते एकटेच अभंग साहेब होते त्यावेळेस ऐकायला आणि कृष्णा भाऊ होते. बाबांनी सांगितल्याप्रमाणे, आमच्या श्री गुरु स्वामीजींनी सांगितल्याप्रमाणे आमच्या परमार्थाला आणि आम्ही जे काम करणार आहोत तुमच्याकडून कोणत्याही स्वार्थाची अपेक्षा न करता त्याला बाधा होऊ न देण्याची काळजी तुम्हाला घ्यावी लागेल. माझ्या श्री गुरु स्वामीजींनी सांगितलेली एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो आणि मी माझे शब्द संपवणार आहे. ज्यावेळेस अभंग साहेब प्रथमतः आले होते, मी त्यांना नकार दिला. त्यानंतर स्वामीजींच्या दर्शनाला गेलो. स्वामीजींना सांगितलं असे असे लोक मला म्हणत आहेत, पण मला जाण्याची इच्छा नाही, तुमच्याकडे जर ते आले, कारण मी ढकलून देणार तुमच्यावर की स्वामीजींना विचारा, जर ते आले तर त्यांनाही नाही म्हणा. स्वामीजींनी सांगितलं मी अजिबात नाही म्हणणार नाही, जर तुला उचित वाटत असले असेल तर तुझा, आता मी तुम्हाला शिकून विवेकी बनवलेलं आहे. पण मी अर्धा तास त्यांच्याशी झंझट केली की माझ्या मनोगताप्रमाणे ते बोलतील की अरे हे स्थानं फार खट ह्याचे असतात, वादाविवादाचे असतात, तू म्हणतो तेच खरं. कारण आमचा तो पूर्वीचा अनुभव होता, आम्हाला जे वाटतं ते आम्ही कधी कधी त्यांच्याकडून वदवून घ्यायचो. पण अर्धा पाऊण तास बोलल्यानंतरही ते काही माझ्या सारखं बोलले नाहीत. म्हटले प्रारब्धात जर एखाद्याच्या कुठं जाणं असेल तर जावं, पण कसं राहावं ते त्यांनी सांगितलं. एक राजा एका राजधानी एका राज्याचा एक राजा मेल्यानंतर तिथं राजगादीवरती बसवण्याची परंपरा अशी होती की त्या हत्तीनीच्या सोंडेमध्ये माळ द्यायची आणि ती ज्याच्या गळ्यात घालील तो त्या देशाचा राजा. एका देशाचा राजा मेला, त्यांच्या प्रथेप्रमाणे त्यांनी हत्तीनीच्या सोंडेत माळ दिली. सगळे लोक डोकं पुढं करत होते की ही हत्तीन मला माळ घालील, परंतु हत्तीनीनं माळ घातली नाही. नगरी फिरून झाली सगळी, नगरीच्या बाहेर ती हत्तीन गेली. एका झाडाखाली एक साधू ध्यानस्थ बसलेला होता, त्याच्या गळ्यामध्ये त्या हत्तीने नेऊन माळ घातली. या सगळ्या लोकांनी वाज बाजे गाजे नेलेले वाजवले, जय जयकार केला, महाराज की जय हो. त्याने डोळे उघडले आणि त्याचा सत्कार सुरू केला. तो म्हटलं ही काय भानगड आहे, मी आपलं जगाला कंटाळून इकडं आलोय. हे ते म्हटले नाही, तुम्ही आमचे महाराज आहात. सगळे लोक नमस्कार करू लागले. त्याने नकार दिला तर त्यांनी सांगितलं नाही. त्याच्या अंगावरचे वस्त्र काढू लागले, हे राजभूषण त्याला चढवू लागले. पण त्यांनी सांगितलं ठीक आहे. त्यांनी परिस्थिती ओळखली आणि तो म्हणाला ही माझे पूर्वीचे वस्त्र मला परत करा, मी तुमच्या मनोगताप्रमाणे तुमच्यासोबत यायला तयार आहे. तो राज्यात आला, त्याने उत्कृष्ट असा राज्यकारभार चालवला, परंतु ते कपडे जे मागून घेतले होते ते एका खोलीमध्ये ठेवले, कपाटामध्ये ठेवले आणि रोज सकाळी जाऊन त्या कपड्यांना नमस्कार करायचा आणि एक वाक्य बोलायचा, तुम्हारे भी दिन आएंगे. असं आहे, तुमचे सुद्धा दिवस येतील. अनेक वर्ष राज्यकारभार केल्यानंतर एक दिवस परत चक्र आलं. बातमी राजापर्यंत आली की कोणीतरी राजा आपल्या देशावरती स्वारी करून आलेला आहे सैन्यासह. तो म्हटला ठीक आहे, येऊ द्या. सीमेपर्यंत तो आलेला आहे, सीमेत घुसलेला आहे, पण त्यांनी दुर्लक्ष केलं. अगदी राजधानीत तो राजा सैन्यासह दाखल झालेला आहे, तरी त्यांनी दुर्लक्ष केलं. राजवाड्यात तो पोहोचलेला आहे, राजा जिथं सिंहासनावर बसतो तिथं तो आलेला आहे. मग हे जे राजे म्हणजे पूर्वीचे साधू असलेले ते त्या सिंहासनावरून उतरले आणि या राजाकडे आले, आपल्या डोक्यावरचा मुकुट काढला आणि त्यांच्या हातात ठेवला. हे सगळं जे चाललंय कशासाठी? या मुकुटासाठी ना, हा मुकुट घे म्हणे. सगळे राजचिन्ह काढून त्याच्या ताब्यात दिले. त्यालाही आश्चर्य वाटलं, आजपर्यंत लढाई केल्याशिवाय काहीच मिळालेलं नाही, हा राजा विचित्रच दिसतोय म्हटले. खरं तर विचित्रच होता तो, लक्षात आलं का? आणि हे राजचिन्ह, वस्त्र, अलंकार, भूषण काढून देऊन आपल्या त्या खोलीत गेला. त्या कपाटातील ते कपडे त्याने काढले आणि त्या कपड्यांना पुन्हा म्हणाला. काय म्हणाला? पूर्वीचं वाक्य नाही म्हणाला, तो म्हणाला आपके भी दिन आए है. आणि ते कपडे घालून पुन्हा तो वनात गेला. एवढ्या अनासक्त वृत्तीनं राहा असं स्वामीजींनी आणि श्री गुरु राऊत बाबांनी मला सांगितलेलं आहे. असं आहे. आता यावरती काही बोलणं नको, पण ही जी जबाबदारी आमच्यावर आली ही सेवेची जबाबदारी आहे. आम्ही सेवक आहोत, आम्ही दास आहोत.
ज्ञानोबरायांची इच्छा असेल म्हणूनच हे सगळं घडून आलेलं आहे. पण हे सगळं घडण्याच्या मागं आमची नेमकी कोणती पुण्याई आहे हे काही आम्हाला कळत नाही. म्हणून तुकोबाराय देवाशी बोलताना ज्या भाषेत बोलले तो अभंग मी एकदा आपल्याला सांगतो. कोणा पुण्या फळ आले आजी देखिली पाऊले, ऐसे नेणो नारायणा संती सांभाळिले दिना. कोण लाभ का लाभ काळ दिन आजीचा मंगळ, तुका म्हणे झाला एवढा लाभ का विठ्ठला. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञान.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. या.
द्यावे असायदान हे जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो होता परस्परे पडो मैत्र जीवाचे दुरिताचे तिमिर जाओ विश्वस्वधर्म सुरे पाहो जो देवाची लतुतिया त्राही जात हर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेट तो भूता चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंता मनीचे गाव बोलते जे अर्णव पियुषाचे चंद्रमे जे लांछन मार्तंड जे तापईन ते सर्वही सदा सज्जन सोयरे होतु किंबहुना सर्व सुखी पूर्ण होणी तिही लोकी भजिजो आदि पुरुखी अखंडित आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकी दृष्टादृष्ट विजये हो आवेशी. येथ म्हणे श्री विश्वेश्वरा हा होईल दान पसा येणे वरे ज्ञान देऊ सुखी झाला. येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला. येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला. ओम शांती शांती शांती. पुंडरीक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली.
वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ.